नमस्कार, सहज ज्योतिष या कार्यक्रमात आपले स्वागत आहे. काही जन्मतारखेचे लोक असे असतात जे सरड्याप्रमाणे रंग बदलतात, बोललेला शब्द पाळत नाहीत. यांची प्रवृत्ती अशी असते ज्याच्यावर यांना नियंत्रण ठेवणं कठीण असतं. ते मुलांक आहेत तीन, चार व आठ. यांचे काही विशेष गुण असतात. ज्यांची जन्मतारीख तीन, बारा, एकवीस व तीस असते त्यांचा मुलांक तीन असतो. याचा स्वामी गुरु आहे. हे शक्तिशाली, बुद्धिमान असतात. तसंच यांच्याकडे नेतृत्व गुण असतो. या विशेषतः असूनही यांच्या काही कमजोरीही असतात. कर्तव्यापासून हे दूर राहतात. दिलेला शब्द पाळत नाहीत, ज्यामुळे आपलीच माणसं नाराज असतात. गुरु हा ज्ञानी आहे, पण अहंकारामुळे आयुष्यात यांना बऱ्याच यातना भोगाव्या लागतात. जर मुलांक तीनच्या जातकांनी दिलेला शब्द पाळला व आपल्या कर्तव्याशी जागरूक राहिलात तर हे जीवनात सफलतापूर्वक जगतात. मुलांक चार. ज्यांची जन्मतारीख चार, तेरा, बावीस व एकतीस असते त्यांचा मुलांक चार असतो. याचा स्वामी राहू आहे. यांचा संबंध हर्षल ग्रहाशीही येतो. स्वभावतः हे रहस्यमयी असतात. हे लोक आपल्या हिमतीवर मेहनतीने आयुष्यात पुढे असतात, पण यांचा जिद्दी स्वभाव व रागावर नियंत्रण नसल्यामुळे बऱ्याच अडथळ्यांशी यांना सामना करावा लागतो, ज्यामुळे नातेसंबंधात तणाव निर्माण होतो. अविचारामुळे नुकसान होते. स्वतःवर नियंत्रण ठेवल्यास हे जीवनात यशस्वी जीवन जगतात. मुलांक आठ. ज्यांची जन्मतारीख आठ, सतरा व सव्वीस असते त्यांचा मुलांक आठ असतो. याचा स्वामी शनी आहे. यांचे जीवन संघर्षमय असते, त्यामुळे मनाने हे मजबूत असतात. कठीण परिस्थितीशी सामना करताना बऱ्याचदा अपयश यांच्या पदरात पडतं. झालेली कामे बिघडतात, त्यामुळे मानसिक स्थिती फार कमजोर होते. मानसिक थकवा जाणवतो, एकाकीपणा जाणवतो, पण यातून ते आयुष्याच्या मध्यापर्यंत बरंच शिकतात.
कोणत्याही परिस्थितीशी सामना सहज करतात, तेव्हा यांचं नशीब यांना साथ देते व आठ मुलांकाचे जातक संयमाने, धैर्याने यशस्वी होतात. चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करा ही विनंती. पुन्हा भेटू पुढील भागात, तोपर्यंत नमस्कार.